सगळ्यांना जय शिवराय महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जयंतन जो एकोणीस फेब्रुवारीचा आपल्या दैवताचा छत्रपती शिवरायांचा जयंतीचा उत्सव आहे तो सगळ्यांना शांततेत आदर्श अशी शिवजयंती राज्यात यावेळेस सगळ्यांनी साजरी करावी आदर्श शिवजयंती म्हणजे काय ही एक नवीन व्याख्या चांगलं परिवर्तन आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या जयंतीनं करून यावेळेस आदर्श अशी शिवजयंती सगळ्यांनी एकोणीस तारखेची साजरी करावी याचबरोबर महाराष्ट्रातल्या मराठा समाजांना पुन्हा एक आव्हान आव्हान की आपण जे आपण मराठा आरक्षणाच्या बाबत जे राज्यभर आंदोलनं सुरू आहेत आपले सगळ्यांचे ते शांततेत करावे परंतु आपण त्याची दिशा ठरवणार आहेत आंदोलनाचे एक आंदोलन एक समाज एक मागणी या स्वरूपाचं चांगल्या आंदोलनाची एक दिशा आपण वीस तारखेच्या नंतर ठरवणार आहेत परंतु आत्ता आपण जे आंदोलनं करतायत शांततेत सगळ्या राज्यात आपण करतायत त्याबद्दल तुमचं सगळ्या मराठा समाजाचं कौतुक परंतु जे विद्यार्थ्यांच्या परीक्षा याच्याकडं याच्याकडे मात्र बारकाईने लक्ष ठेवायचं विद्यार्थ्यात कधी जात बघायची नसते किंवा धर्म बघायचा नसतो विद्यार्थी हा आपलं भविष्य आहे त्यांना करून एक नवीन आदर्श दिलाच दिला पण नुसता आदर्शच दिला नाही तर त्यातून समाजाला न मिळणारं पाच पाच पिढ्यापासून जे मिळत नव्हतं ते मिळून दिलं असं आरक्षणाचा विषय असेल मुलींच्या शिक्षणाचा असेल जो आधी जी सूचना काढल्या त्याबद्दलची अंमलबजावणी सरकारने केलीच पाहिजे यासाठी आपलं आंदोलन सुरू आहे मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीतून पाहिजे आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळालेत आणि ज्यांचे मिळाले नाहीत त्या कुणबी प्रमाणपत्र त्या नोंदीच्या आधारावर आरक्ष ज्याची नोंद मिळाली नाही त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सरकारनं वीस तारखेला करावी आणि सरकार करत ही आपण मराठा समाज आशा बाळगू जर वीस तारखेला त्यांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली कारण जो मागासवर्ग आयोगानं अहवाल दिला आहे त्याबद्दल तर कायदा पारित होणारच आहे त्याबद्दल तर कौतुकच आहे महाराष्ट्रभर मराठा समाज त्याचा आनंदही व्यक्त करणार आहे तीशे दीडशे लोकांना आहे त्यामुळं त्याचाही आनंद महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांनी त्या ज्या लोकांना पाहिजे होतं त्यांना मिळवून आहे त्याबद्दल मराठा समाजही राज्यभर त्याचा आनंद व्यक्त करणार आहे त्यात दुमत नाही परंतु खरी लढाई मराठा आरक्षण हे ओबीसीतून मराठ्यांना पाहिजे आणि नोंदी न मिळालेल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयांचं अध्यादेश काढलेला सूचना काढली त्याची अंमलबजावणी वीस तारखेला झाली पाहिजे याच्यासाठी हा पाच सहा महिन्यापासूनचा संघर्ष आहे त्याशिवाय आंदोलन थांबू शकत नाही मुख्यमंत्री साहेबांना आपण सांगितलं आहे मीडियाच्या माध्यमातून आणि सरकारला पण सांगितलेलं आहे जर वीस तारखेला नाही केलं तर अधिवेशन किती वेळात संपतं आहे हे आपल्या लक्षात येईलच त्या दिवस त्या दिवशी जर लवकर ते संपलं तर आपल्या जर दिशा लक्षात आली की सरकार सगळ्या सोयऱ्यांची वीस तारखेला घेण्याचा अंदाजा नाही हे मराठा समाजानं विशेष करून लक्षात असू द्या म्हणून सांगतोय लक्षात येईलच की किती वेळात संपते सगळ्या सोयाऱ्यांचं उशिरापर्यंत चाललं तर मग उशिरापर्यंत का व्हायना सगळ्या सोयाऱ्यांच्या आधी देशाच्या अंमलबजावणी विषयाची काही विषय तिथं होतो आहे का हे लक्ष ठेवू आणि जर ते लवकरच संपलं तर आपण चार चारच्या दरम्यान पत्रकार परिषद घेऊन लगेच पुढची आंदोलनाची घोषणा करणारे ते घेत नाहीत म्हणून किंवा जर ते दिवसभरच चाललं त्यांचं मग आपल्याला दिवसभर बघावं लागणार आहे की हे घेता येत का शेवटपर्यंत मात्र मग एकवीसला फायनल पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाची निवेदनबद्ध आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे वीसला ठरवली जाणारी परंतु अधिवेशनाच्या वेळेनुसार ठरवलं जाणार आपल्याला करावं लागणार आहे जर हे उशीर झालाच तर एकवीसला मात्र आंदोलनाची महाराष्ट्रातली पुढची दिशा सगळ्या सोयऱ्यांची कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळण्यासाठी पुढील आंदोलनाची स्पष्ट भूमिका आंदोलन कसं कोणचं आणि काय याबाबत मराठा समाजाला स्पष्ट सांगितलं जाईल धन्यवाद आपल्याला काय विचारायचं